हाय एव्हरीवन, कसे आहेत तुम्ही? I hope तुम्ही सर्व मजेत असणार. तर गाईज, आपला पुन्हा एकदा नवीन ब्लॉग येतोय. तुम्हाला समजलं असेल थंबनेल बघून. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार. तर आता मी उठले, 5, 5:30 झाले, 5 वाजता उठलेली. मी स्कूलच्या युनिफॉर्मच हा ब्लॉग शूट करते, कारण की माझी स्कूल पण आहे 7:30ची. मग मी 5 वाजता उठते. तर खाली देवाला चालले. मी इकडे सगळं सामान काढून ठेवलं आहे. काढून ठेवलं तर मी ब्लॉग स्टार्ट केला. तो झोपला आहे, तर मग मी बाहेर ब्लॉग स्टार्ट केला, किचनमध्ये ब्लॉग स्टार्ट केला. तर चला, आता आपण खाली देवाला जाऊया. सगळं पूजा वगैरे करताना मी तुम्हाला दाखवते. असेच लास्टपर्यंत कंटिन्यू राहावा. आणि कोण आपल्या चॅनल, माझ्या channel like, share, comment, subscribe करायला विसरू नका. चला, आता आपण बघूया कशी काय होते आपली पूजा आणि तर जाऊया आपण स्कूलला.
गाईज, तर आता मी आलो आमच्या देवाऱ्यात सगळा सामान घेऊन, कारण की मी देवारात कालच रात्री सगळा साफ लादी वगैरे पुसून ठेवलेली, देवारा साफ वगैरे करून ठेवला आणि बाबाला देव धुवायचे आहेत, कारण की बाबा दररोज देव धुतात. त्या अगोदर, शाळेत जायच्या अगोदर मी इथे पहिला मांडून घेते सगळं देवीचा सगळं सामान. तर आणलं आहे मी कालच सकाळी. पानं वगैरे बाबांनी सगळं खुडून वगैरे आणलेली. सगळं मी कालच करून ठेवलेलं, फक्त मांडायचा होता. म्हणून मी आता उठले आणि आता मी पहिला घेते तांब्या सजवून, कारण की मला व्लॉग शूट करायला माझ्याकडे कोण नाही, म्हणून समोरच कॅमेरा ठेवून मी व्लॉग शूट करते. तांब्याला हळदी कुंकू वगैरे लावते, नंतर देवीच्या कपालाला पण लावते हळदी कुंकू वगैरे. मी तेव्हा तुम्हाला दाखवेन. मी लास्टपर्यंत बघा, याच्यापुढे कंटिन्यू काय भेटलं तर दाखवेन, नाहीतर आपल्या घरातलंच कंटिन्यू होईल पुढे. तर त्यासाठी लास्टपर्यंत बघा आणि कोण नवीन असं माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. आता मी घेते देवीला सजवायला. हे बघा, आता मी घेतलं आहे मुकुटाला हळदी कुंकू वगैरे लावायला. बघा, तुम्हाला दाखवेन सगळं झाल्यानंतर की मला व्लॉग शूट करायला जमत नाही आहे, म्हणून समोर ठेवून जेवढा दाखवायला भेटेल तर मी दाखवेन लास्टपर्यंत. चला, ते सगळं झाल्यावर मी तुम्हाला दाखवतो. मजेत मध्ये घेते जरा जरा शूटिंग. सगळं डायरेक्ट सगळं झाल्यावर दाखवेन मग. तर गाईज, इथे माझ्या देवीला हळदी कुंकू वगैरे लावून झालं आणि पाटावर मी रुमाल वगैरे सगळं मांडून ठेवलं आहे. आता मला गणपतीची पूजा करायची आहे. सगळं करायच्या अगोदर मी गणपतीची पूजा करते पहिला, मांडायच्या अगोदर. इथे माझ्या गणपतीची पूजा पण करून झाली आहे आणि इथे मी तांब्यामध्ये पानं वगैरे, मंगळसूत्र, साडी वगैरे लावून घेतले आणि इथे फक्त आपल्या नारळाला हळदी कुंकू लावायचं आहे. पूजा झाल्यावर मी तुम्हाला दाखवते. ऑलमोस्ट आपलं सगळंच झालं आहे. आता गाईज, माझं सगळं मी देवीला पाटावर मांडून पण घेतली आहे. वेणी वगैरे सगळं घातलं घातलं देवीच्या. आता फक्त ओटी आणि अगरबत्ती आणि दिवा लावायचं, ते पण माझं लावून झालं आहे. गाईज, कशी वाटली माझी पूजा नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि असंच लास्टपर्यंत कंटिन्यू राहा. आता मी पाय वगैरे तर पडले. आता मी चालले हॉलमध्ये वेण्या वगैरे बांधायला आणि शाळेत जायला, म्हणून शाळेची मी तयारी नाही केली. आता वरती जाते आणि लगेच सगळं तयारी वगैरे करते. मी निघते मग शाळेत. चला, भेटूया आपण संध्याकाळी आता.
गाईज, आता माझी फायनली पूजा वगैरे करून झाली आणि आता मी चालली शाळेमध्ये. मग वेण्यामध्ये बनवून झाली. चला, आता आम्ही जातो शाळेमध्ये. शाळेमधून आलो आपण भेटूया. गाईज, तर आता आम्ही आलो आमच्या देवाऱ्यात पाया पडायला खंडोबा मंदिरात शाळेत यायच्या अगोदर. आज गुरुवार आहे ना म्हणून. तर आम्ही दररोज येतो संध्याकाळी आरतीला. आज मी सकाळी पण आलो पाया पडतो, पाया पडतो, जातो घरी, मग जातो शाळेत. मग आपण चला जरा एक दुपारी भेटूया. चंपाषष्ठी आहे म्हणून सगळं सजवलं आहे मंदिरात. गाईज, तर आता मी आलो शाळेतून, म्हणजे आमची शाळा 12:30ला सुटतं, 7:30 12:30 असतं, म्हणून मला सकाळी 5 वाजता उठायला लागला घट मांडायला. तर आता माझा उपवास आहे, तर मम्मीने खिचडी बनवली, ती खाऊन घेता आणि तुम्हाला भेटतो. बघा गाईज, इथे मी आता खिचडी खायला घेतली आणि सगळी झोपले आमच्या घरांची. आणि मला दुपारी काही कामं नसतात म्हणून मी किचनमध्ये मोबाईल बघत वगैरे असतं. चला तर खिचडी खाऊन भेटतो.
गाईज, तर आता मी खिचडी घेऊन आलो हॉलमध्ये खायला. इथे साईशा झोपली आहे आणि आई पण झोपली आहे, TV बघते. आई पण मम्मी पण तिथे बसले आणि नानी आतमध्ये भांडी घासते. चला आता आपण नंतर भेटूया.
तर गाईज, आता मी चाललो आमच्या नानीच्या इथं, तर दाखवतो तिकडे गेल्यावर. तर गाईज, आमच्या नानीने इथं रूम घेतली आहे, कारण की आमच्या नानीला वरती घर करायचा अजून एक. किंवा आमच्या नानी आमचा घर आणि इकडं छोटी आणि नानी गेले. तर बघू चला आपण तुम्हाला दाखवतो आमच्या नानीचं नवीन घर आणि इकडचं नवीन घर होईल ते पण मी तुम्हाला दाखवेन.
तर गाईज, आता आमच्या नाण्याच्या नवीन घरात आलो. मी दीदी इथं मस्त पूजा करते. दीदीला व्लॉगमध्ये घेतली. दीदी बोलते नको घेऊ इथं.
अरे नाही टाकत मी, नाही काढत व्लॉग.
लागली लाजताना सगळी व्लॉगमध्ये यायला. तर तुम्हाला दाखवतो आमच्या नानीचा बिल्डिंगमधला रूम कसा घेतला आमच्या नानीने. रूम दाखवतो, खूप भारी व्ह्यू आला बाहेर, ते पण दाखवेन तुम्हाला. हा किचन आहे आणि इथे पूजा चालू आहे. सगळं सामान शिफ्टिंग करायचंच आहे, आज किंवा उद्या करू. आणि हा हॉल आहे इथे.
नाही काढत अशीच करतो.
1 BHK room आहे. सध्यासाठी 2-3 महिन्यासाठी घेतलं आहे. आणि हा बेडरूम आहे. इथून मग केवढा भारी व्ह्यू आला बाहेरचा, त्या साईडचं सगळं दिसतं. खूप जाम भारी व्ह्यू आला आहे. आणि दीदी पण आलेली, माहिती नव्हतं मला. वरती आलं असं म्हणलं दीदी पण आले. तर नानी पूजा वगैरे सगळं चालू आहे. दीदी सगळ्या रूममध्ये हळदी कुंकू वगैरे लावून घेतं. लवकरच नानी सर्व इकडे शिफ्ट होणार आहे, फक्त 2-3 महिन्यासाठी. तर तिकडे त्या याचं काम चालू होईल ना त्या घराचं म्हणून.
तर तुम्ही आमच्या नाण्यांचं घर बघितलं असेल. फक्त 2-3 महिन्यासाठी आणखी इकडचं काम होईपर्यंत मग इथेच जवळच रूम घेतला नाण्याने. तर गाईस, तर बघा इथं माझी मम्मी मला शोधत आले नाणी संचित.
थांबा, तुम्हाला दाखवतो. चला गाईज, तुम्ही राणीचं रूम बघितला असेल आणि आता मी चाललो घरी. पप्पा आईला सोडायला चालला स्टेशनला. मच्छी विकता, आई मच्छी विकते ना आमची, तिकडे चालले आणि पप्पा आई सोडा स्टेशनला. बघू मी गेलो तर नाही तर नाही जाणार. आता मी चाललो घरी, तुम्हाला घरी घरी गेलो दाखवतो. त्याची मला केस स्ट्रेटनिंग करायचे आहेत. आज घरातला ब्लॉग पण खूप भारी होईल, त्यासाठी लास्टपर्यंत कंटिन्यू राहा. गाईज, त्यांच्या दोघींचं बघा कसं झालं इथं. इकडं बघा किती जीव ओतून झालं, आवरा पण नाही जीव होताचा. कसं झोपलं बघा, हे बघा, हे बघा, हिने पप्पी घेतली. साईशा. गाईस, त्यांचं साईशा बघा फोटोला पोच कशी देते. हिला फ्लॅश लाईट चालू केली ना, हिला मज्जा येते, मग ती फोटो काढायला पोच देते.
गाईस, तर साईच्यासोबत मस्ती वगैरे करून झाला आणि आता मी घेतली आहे की स्ट्रेटनिंग करायला. पोरींचे वरचा आहे गाईज, स्ट्रेटनिंग करतो ते केसांचं काय करा नाही तर बघू. तर पट्टण याला मी स्ट्रेटनिंग केलेली. तर असंच लास्टपर्यंत कंटिन्यू राहा. त्याने पण ब्लॉग काढला म्हणून तो शूट करतोय. आणि गाईज, इकडे बघा, स्ट्रेटनिंग करून झाली. आता थांबा, तो बाहेर येईल तर मी तुम्हाला दाखवतो कसं दिसतं. कमेंट सेक्शनमध्ये सांगा गाईज, कसं दिसतं कमेंट सेक्शनमध्ये सांगा.
जर आमच्या हर्षवहिनी बघा कशी बोलते. बघा आमची आईस, आजीच आमची. कसं का माहित नाही माहिती. तर मी आता चालल्या दुकानात, तिथं कॉफी आणायला बाबाला.
गाईस, तर आता मी फ्रेश वगैरे होऊन आलो. आमच्या देवाला दिवाबत्ती आणि पोथी वाचायला. तर कसं वाटलं आजचा व्लॉग आपला? इथपर्यंत मी इथेच एंड करते. कसं नक्की आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटू आता पुढे न्यू व्लॉगमध्ये. Guys, bye bye.